Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. राजकारणात कोणी कोणाचा मित्र नसतो आणि शत्रू तर त्याहून नसतो असं नेहमी म्हणतात. पण माझा नेता लई पॉवरफुल असं म्हणत कार्यकर्ते मात्र एकमेकांची डोकी फोडेपर्यंत वाद वाढवतात. राजकारणातला वाद इतका टोकाला पोहोचतो की सख्खे भाऊ पक्के वैरी होतात. गावागावात भावकीमध्ये वाद निर्माण होतो आणि रक्ताच्या नात्यांशी आयुष्यभराची दुश्मनी होते. राजकारण हे खूपच वाईट असं सामान्य माणूस म्हणत असला तरी राजकारण म्हणजे प्रत्येकाला भुलवणारी चीज आहे हे सुद्धा तितकंच खरं. भावकीत वाद झाल्यावर जा बिनधास्त डोकं फोड, मी आहे ना असं सांगणारा नेता सर्रास सापडतो. नेते मंडळींमुळे मैत्रीमध्ये, नात्यामध्ये, भावकीमध्ये आणि गावागावात वाद होत असले तरी नेत्यांचा मात्र एकमेकांशी कधीच वाद नसतो. आपला कोणाशी टोकाचा वाद असेल तर आपण एखाद्याचं तोंडसुद्धा बघत नाही. मग हे नेते मंडळी दिवसातून 100 वेळा एकमेकांच्या समोरून जातात. जनतेला येडं बनवायला समोर वाद असला तरी पडद्यामागे हात मिळवणे असण्याची दाट शक्यता असते. आता हेच उदाहरण घ्या की karjat Khalapur मतदारसंघात शिवसेनेचे आमदार Mahendra Thorve आणि अपक्ष उभे असणारे पूर्वाश्रमी rashtravadiमध्ये असणारे sudhakarghare यांच्यातला मोठा राजकीय वाद सर्वांनीच बघितला. एकमेकांवर जमेल त्या पातळीवर टीका करत दोनही नेते पेटले होते. वाद इतका वाढला होता की दोनही नेत्यांचे कार्यकर्ते एकमेकांची तोंडसुद्धा बघत नव्हते. इलेक्शन झालं, आमदार खुर्चीवर बसले, प्रत्येकजण आपापल्या कामाला लागला. आता हा वाद थेट 4.5 वर्षांनंतर पुन्हा उफाळून येईल. आमदार Mahendra Thorve आणि sudhakar ghare हे एका कार्यक्रमात एकाच व्यासपीठावर अगदी 3 फूट अंतरावर बसलेले दिसून आले. त्यांच्यातलं अंदाजे 3 फुटांचं अंतर म्हणजे फक्त वाद दाखवण्याचा प्रोटोकॉल असावा असंच वाटतंय. कोणे एकेकाळी हे दोनही नेते सातबारा करत एकमेकांचे घनिष्ठ मित्र होते अशा चर्चा आहेत हे सुद्धा विसरून चालणार नाही. इथून पुढे 4.5 वर्ष आता सारं काही शांत असणार आहे. त्यामुळे नेत्यांच्या नादी लागून भावकीतला, मैत्रीतला, नात्यातला वाद सोडून द्या आणि प्रेमानं राहा. नेते आज शत्रू असतील आणि उद्या मित्र असतील, पण आपलं काय? तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.